आज मी तुमच्या दोघींना अं, प्रश्न विचारणार आहेत, उत्तर तर तुम्ही ते खरं खरं द्यायचं, ओके?
ठीक आहे.
ओके.
तर आपल्या घरामध्ये हुशार कोण?
मम्मी पप्पा.
मी आणि पा.
वाव, बरोबर उत्तर. आणि आपल्या घरामध्ये जेवण कोण जास्त करतंय?
शौर्या.
या.
आपल्या घरामध्ये गोर कोण?
मम्मी.
मम्मी.
आणि आपल्या घरामध्ये काळा कोण?
पप्पा.
पप्पा.
ओ, अहो तुम्ही व्हिडिओ पाहतायत ना, पहा. तसं म्हणतात का?
तुम्हाला प्रश्नांचं कसं उत्तर द्या.
तुम्ही तर म्हणलात खरं खरं उत्तर द्या.
पण काय ज्ञानू मामा पण आहे,
मी तुला इथलं विचारलं होतं, ज्ञानबाबा आता कोल्ह्याला आहे ना, आता काय आपल्या घरात आहे का?
पण तिथं अजून काय होणार?